अरे बाई, काय आंबा उतरायचं चालू आहे काय?
हा आंबा उतरायचा आहे आणि लोणचं घालायचं आहे, त्याच्यासाठी कैऱ्या पण तोडून घेते. आता कैऱ्या घेऊन आले, आता धुवून घेते. आता कैऱ्या फोडून घेतल्या, आता झटपट लोणचं घालून घेऊ. आता या कैऱ्या फोडलेल्या दोन ठिकाणी करून घेऊ आणि याला मसाला लावून घेऊ. कैरी आणि हळद आणि मीठ असं मिक्स करून घ्यायचं. हे हळद मीठ चांगलं असं मिक्स करून घ्यायचं, त्याचा एक जीव झाला पाहिजे. आता लोणचं सगळं मिक्स करून घेतलंय आणि एक बादली घेऊन त्याच्यात सगळे भरून घेऊ. आता लोणचं सारं बादलीत भरून घेतलंय आणि आता त्याचा मसाला तयार करून त्याच्यात टाकून घेऊ. आता चूल पेटून घेतली, मसाला तयार करायला कढईवर ठेवून घेऊ. आता आत पाव मेथ्या घेतलाय, तो भाजून घेऊ. आता मेथी चांगली भाजून घेतली, तिचा चांगला वास यायला, आता ती खाली काढून घेऊ. पाच किलो कैऱ्या फोडलेल्या आहेत, त्याला पावशेर तेल कढायला टाकू.
तेल कडू सरी वाटून घेऊ. आता भाजलेली मेथी आणि कच्ची मोहरी ती आता एकत्र वाटून घ्यायची. मेथ्या आणि मोहऱ्या अशा आड्या तिड्या वाटून घ्यायच्या, लय बारीक नाही वाटायच्या. आता तेल गरम क-, कडून घेतलंय, आता खाली उतरून घेऊ आणि थोडं गार करून घेऊ. मेथ्या आणि मोहरी आता त्या लोणच्यात टाकून घेऊ. आता लोणच्याचा मसाला थोडं गरम आहे, कोमट तेल ते त्याच्यात टाकून घेऊ. आता हे मसाला टाकलाय ते असा त्याच्यात खलून घ्यायचा तेलात. आपण ना पाच किलोला एकच पुडी घेतलेली आहे मसाल्याची आणि ती पण त्याच्यात तेलात टाकली, ती आता त्याच्यात टाकून घेऊ. आता हे लोणचं असं असं हलवून घ्यायचं, सारा मसाला एकदम एक एकत्र करायचा. आता या बादलीत लोणचं घातलंय, हे असं चांगलं मुरायला याच्यावरून ग-, फडक्याने बांधून ठेवायचं आणि रोजचं असं थोडं सकाळच्या पारी सोडून असं हलायचं, म्हणजे त्याला बुरा येत नाही आणि चांगले मुरत येत फुटं आणि एकदम आवळत येत.